नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या राजकारणाचा विचार करत असताना दिवसेंदिवस भाजप आक्रमक होत आहे, लोकांपर्यंत जात आहे. दुसऱ्या बाजूला Congress मात्र सगळं सामासूम आणि निवांत घारघोर झोपा घ्यायचा कार्यक्रम सुरू आहे. अशा एका परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी Congress अजित पवार हे जोमानं कामाला लागलेले आहेत आणि दिल्लीतला मात्र पराभव हा Congress ला हॅट्रिक, झिरोची हॅट्रिक करण्याची एकदा पुन्हा एकदा त्यांनी करून दाखवलेली आहे आणि चांगल्या मताधिक्यानं तिथं भाजप सत्तेवर आलेली आहे. दुर्दैव म्हणजे माजी मुख्यमंत्री यांना पराभव स्वीकारावा लागला, त्यांच्या काही साथीदाराला पराभव स्वीकारावा लागला. अण्णा हजारे आणि कुमार विश्वास यांच्या प्रतिक्रिया फारच महत्त्वाच्या आहेत. आणि हे सगळं वरून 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 पाहत असताना जेव्हा गर्दी वाढते तेव्हा गट वाढतात. नेमकं अशाच प्रकारची अवस्था गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपमध्ये पाहायला मिळते. Maharashtra च्या राजकारणात शिंदे एक व्यक्ती, एक त्यांचा जो परवा nanded मध्ये कार्यक्रम झाला, अत्यंत चांगला, लोकांना खेचणारा, लोकांना आवडणारा आणि Maharashtra च्या राजकारणात इनकमिंग हे शिंदे गटाकडे वाढणार आहे म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. निश्चित nanded मध्ये भाजपला अशोकराव चव्हाण यांच्यामुळं अच्छे दिन येणार याला निर्विवाद सत्य आहे. येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषदामध्ये अशोकराव हे आपल्या आपल्या परीनं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. निश्चित एकेकाळचा नेता आज कार्यकर्त्यासारखी जरी वागणूक असली तरी भविष्यामध्ये nanded जिल्ह्यात अशोकराव आणि प्रतापराव हे अजित पवार गटाचे आहेत, त्या उलट हेमंत पाटील हे शिंदे गटाचे आहेत. त्यामुळं ही तिरंगी ब्रह्मा विष्णू महेश म्हणल्यासारखं हे कधी काय करतील हे कोणालाही सांगता येत नाही. अशा प्रकारचं nanded जिल्ह्याचं चित्र आहे. उस्मानाबादमध्ये राणा पाटील हे अत्यंत मुसांडी आणि नेता कसा असावा, आमदार कसा असावा, लोकसंपर्क कसा असावा, कथनी आणि करणीमध्ये फरक नसावा, जे ओटात ते पोटात अशा प्रकारची स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका राणादादा पाटील यांची आहे. उमरग्यामध्ये जरी पराभव झाला असला तरी पुढं काय होतं इकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. चौगुले यांच्याविषयी लोकांची सहानुभूती आहे. उस्मानाबादचे आमदार पाटील हे एक शांत स्वभावाचे म्हणून सुपरिचित आहेत. Uddhav Thackeray गटाचे ते एक आहेत. तिथले खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याविषयी लोकांना सहानुभूती आहे. आणि नुकतंच म्हणजे ज्यांनी आपला मुलगा प्लेन अचानक गेला म्हणून सारं यंत्रणा गडबडून खडबडून जागा झाली, मग विमान मंत्री त्यांनी त्यात भाग घेतला, Maharashtra च्या गृहमंत्र्यांनी भाग घेतला आणि अखेर त्यांचा मुलगा सापडला. हे जरी खरं असलं तरी आज त्या ठिकाणी परांड्यामधून सुजितसिंह ठाकूर एक चांगलं व्यक्तिमत्व जे म्हणजे राणादादा आणि ते जर एक असले तर जिल्ह्यामध्ये त्यांची सगळी टीम, मग चालुक्य असतील, काळे असतील, आणखीन सगळे मिळून चांगल्या प्रकारची जिल्हा परिषद नगर परिषदेला शिस्त लावू शकतात. त्याचबरोबर आपण जर latur जिल्ह्यात पाहिलं तर एक नाही झालं बाराबर शिंदे अशी अवस्था आहे. एकात एक नाही, बापात लेक नाही म्हटल्यासारखा, म्हणजे असरानीचा तो डायलॉग आठवतो, आधे उधर जाओ आधे उधर जाओ बचे हुए मेरे पीछे आओ. अत्यंत एक धाडसी व्यक्तिमत्व म्हणजे अभिमन्यू पवार, ते आपला अकेला ही था जाने बेमंजिल कारवा बनता गया अशा प्रकारचं न करता मीच काही आहे अशा प्रकारचं त्यांचं दाखवायचा सध्या प्रयत्न सुरू आहे. मध्यंतरी त्यांच्याबद्दल अनेक अफवा चर्चा सगळ्या होत्या. नंतर ती पिस्तूल घेतलेला एक त्यांच्याबरोबरही एक फोटो दाखवण्यात आला, त्यामुळेही त्यांना डिफेम करण्याचे प्रयत्न झाला गेला. नंतर ते कराडाच्या म्हणजे विरोधात भाषण करण्यासाठी beed ला गेले होते. त्यांची यात्रा दिंडी ही चांगलीच गाजली. त्यांच्यावर केलेले आरोप म्हणजे श्रीशैल उडगे यांची दब्या आवाजात कुजबूज आहे आणि निलंगा नगरपालिका जसं भाजपला धोकादायक आहे तशाच प्रकारे औसा नगरपालिका सुद्धा भाजपला धोकादायक आहे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. खरं म्हणजे खेड्याकडे चला असं म्हणत असताना काल एक चमत्कार घडला आणि बऱ्याच दिवसापासून शांत शांत असलेले संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सभासद नोंदणी अभियान गाव पातळीवर, गल्ली पातळीवर, घर पातळीवर करण्याच्या ऐवजी लातूरच्या शासकीय विश्रामगृहावर, काही मूर्ख लोक म्हणतात की ही बैठक मुंबईला होणार होती, मुंबईला कार्यकर्त्याला घेऊन जाऊन सभासद नोंदणी करायची होती, निलंगा, शिळणपाळ, देवणी आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांचा आहे. संजय बनसोडे आपापल्या परीनं थोडं ठिसफिस, थोडं फुसफुस, थोडं हुसहुस त्यांचं चालू आहे. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री झाल्यामुळं मैं अकेला ही था, जाने बे मंजिल, लोग आते गए, कारवा बनता गया आणि त्यांचा धसका हा सगळ्यांनीच घेतलेला आहे. Amit Deshmukh पक्षच कोमात गेल्यामुळं त्यांचा जोम उसना अवसान हे अर्चना पाटलाच्या धसक्यानं येत आहे आणि त्यांना छुपा पाठिंबा आणि भाजपच्याच काही नेत्याचा असल्यामुळं ते म्हणतात तुम्ही बघून घ्या, मी इकडं आहे. आता मध्येच रमेश कराड हे थोडंसं आजारी असल्यामुळं, डोळ्याची शस्त्रक्रिया झाल्यामुळं संपर्क जरी कमी असला तरी परवाच खाजगी खांडसरी त्यांची म्हणजे बॉयलर प्रदीपन झालेलं आहे. अशा प्रकारे nanded, latur आणि धाराशिव या तीन जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार करत असताना कधी काय होणार, कुठं काय होणार आणि अनेकांची इच्छा भाजपमध्ये येण्याची आहे latur जिल्ह्यात आणि ते होणार आहे. काही जण म्हणतात उगं काहीतरी शेळ्याकडे लावत आणता, लोकांना आता Congress मध्ये भवितव्य नाही. ज्या पद्धतीनं राहून राहून खासदार आपल्या Uddhav Thackeray चे शिंदेकडे येणार म्हणून जशी चर्चा आहे, एक फार मोठं शिष्टमंडळ शिंदे यांना भेटणार आहे. काही लोक लाभार्थी फक्त शिंदेचा वापर हा आपल्या लाभासाठी करतात, पण पक्ष संघटना करण्यासाठी फार कमी प्रमाणात लक्ष घातलं जात आहे. तरी परंतु डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या लोकसंपर्कात वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं असून एकंदरीत Congress हे कोमात आहे, भाजप हे जोमात आहे. पण एका बाजूला म्हणजे वनवा पेटला असताना राजा हा पियानो वाजवीत होता म्हटल्यासारखी latur जिल्ह्यातल्या निलंगा आणि औशाच्या भाजपची आहे. आजही परवा अभयदादा साळुंकेची भेट झाली, ते सुद्धा म्हणतात की निश्चित चांगले दिवस येणार, निलंगा नगरपालिका येणार, पंचायत समिती येणार, जिल्हा परिषद, आणि लोक खूप प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहेत असंही त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर औशामध्ये सुद्धा कार्यकर्ते दिनकरराव माने असतील किंवा श्रीशैल उडगे असतील, आता आपलं बघावं लागणार, आपलं म्हणजे पक्षाचं बघावं लागणार. नेत्याच्या भरोश्यावर नेत्यामुळे आपली माती होऊ शकते अशा प्रकारची भीती असून एकदम चांगलं वातावरण करण्याचा त्यांचा जरी प्रयत्न असला, त्यांना कितपत यश मिळतंय किंवा नाही मिळतंय, पण ते अभिमन्यू पवार यांना डॅमेज करण्याचा कसोशीनं प्रयत्न करत आहेत. आपले अभिमन्यू पवार हे एकदम म्हणजे काय म्हणतात की देवेंद्र भाऊ यांच्या नावामुळं ते हवेत, आणि हवेत म्हणजे सगळीकडं, निलंग्याला जाऊ द्या, उदगीरला जाऊ द्या, औशाला जाऊ द्या, मुंबईला जाऊ द्या, पुण्याला जाऊ द्या, दुबईला जाऊ द्या, तिथं सुद्धा लोक त्यांना या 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 म्हणतात. कारण शॅडो सीएम म्हणून त्यांच्या नावाची चर्चा आहे, पण त्यांची सावली ही त्यांच्याच कामाची आहे. 12 वाजताच्या वेळेस जशी सावली इकडं इकडं पडत नाही, ती झाडाच्या बुडाला असते, असं त्यांचं वागणं सध्या तरी चालू आहे. निश्चित त्यांनी पालकमंत्र्याला घोड्यावर बसवायचा प्रयत्न केला, पण घोड्याने बी दगाफटका केला. आता जनता जनार्दन काय करते जिल्हा परिषद पंचायत समितीला, आता हे काळ आणि वेळ ठरवणार आहे. निश्चित अभिमन्यू पवार यांनी चिंतन करणं गरजेचं आहे. निश्चित इंजिनिअरिंग कॉलेज जुनं बंद पडलेलं पुन्हा तुम्ही आणताय, अत्यंत चांगली गोष्ट आहे. हे जे रस्ते आहेत, पानंद रस्ते, ही लवेकर साहेबांची संकल्पना आहे, तेही महत्वाचं आहे. तुम्ही CSR फंडातून शाळाचं काहीतरी करणार होतात, त्याचं पुढं काय झालं हेही लोक विचारत आहेत. किती रस्ते झाले, किती रस्त्याची काय अवस्था आहे याचाही लेखाजोखा लोक विचारत आहेत. अशा प्रकारे काय सगळं रात्र थोडी सोंग फार अशा प्रकारचं चित्र असून हवेत म्हणजे आबाळात नाही, आकाशात नाही, हवेत म्हणजे ते सर्वांना हवे आहेत असं आम्ही म्हणतो. तर पाहूया काय काय होतंय nanded, धाराशिव, latur. आणि जर अशाच पद्धतीनं एकमेकाला टांगड्या ओढायचं जर पाप केलं तर latur जिल्हा परिषद ही कोणाची येणार हे आज काही सांगता येत नाही. आणि अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये भाजपचं चित्र हे निश्चित देश पातळीवर आणि ह्या सगळ्या रिपोर्टिंग, मग अभिमन्यू पवार काय बोलले, काय केले, कोणाचा प्रचार केला, आणि देवाभाऊ एका लिमिटच्या पुढे वाचवतील असं लोकांना वाटत नाही. फक्त सगळं मेंटेन the record आणि गो टू there हेच गरजेचं आहे. निश्चित पाहूया latur, धाराशिव आणि nanded जिल्ह्याच्या राजकारणात काय काय होणार. Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.